H M Ghatmatha news.
घाटमाथ्यावरील कलाकारांनी केली नवीन हिंदी गाण्याची निर्मिती. आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावातील तळमळीचे कलाकार, सुप्रसिद्ध गीतकार, संगीतकार, गायक एम प्रकाश यांनी खास पावसाळ्यानिमित्त बनविले नवीन हिंदी गीत. गीताचे नाव आहे ऑसम हे मौसम. या गीताचे गीतकार, संगीतकार, गायक एम प्रकाश यांनी आपल्याच भागातील होतकरू कलाकारांना घेऊन हे गीत बनविले आहे. तसेच गोमेवाडी गावचे सुपुत्र मनोज जगताप यांनीही या गीताचे पार्श्वगायक म्हणून काम केले आहे. तसेच खानापूर गावचे डायरेक्टर आणि कॅमेरामॅन म्हणून किरण रंजन यांनी काम केले आहे. याआधी किरण रंजन सरांनी बऱ्याच चित्रपटांना असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम केले आहे. तर ऑसम हे मौसम या गीतासाठी असिस्टंट डायरेक्टर म्हणून इस्लामपूर कापूसखेड या गावचे सनी धुमाळे यांनी काम केले आहे आणि या गीताची सर्व मॅनेजमेंट ऋतिक बोले यांनी पाहिली आहे. या गीताच्या व्हिडिओमध्ये स्वतः गीतकार, संगीतकार, गायक एम प्रकाश आहेत. तसेच पार्श्वगायक मनोज जगताप ही आहेत. आणि या गीताची खास आकर्षण सांगलीतील कलाकार प्रियंका कालुगडे यांनीही काम केले आहे. तर पाहूया या गीताची छोटीशी झलक. तर हे संपूर्ण गीत पाहण्यासाठी आत्ताच यूट्यूबवरती सर्च करा एम प्रकाश म्युझिक ऑसम हे मौसम सॉन्ग आणि पहा पावसाळ्यातील हे धम्माल गीत ऑसम हे मौसम.
मौसम है, मौसम है, मौसम है, मौसम है, मौसम है मौसम बारिश की बूंदे ढूंढे तुझे दिल आ मिल के झूमे.
मौसम है मौसम बारिश की बूंदे ढूंढे तुझे दिल आ मिल के झूमे.
ओ दिल में हो तुम,
ओ सांसों में तुम,
ओ परछाई हो तुम,
ओ दुनिया हो तुम. आया है मौसम देख प्यार के सावन का, कर दे इजहार तू इस पहले पहले प्यार का.
गुलाबी साड़ी तेरी करती है पागल, कातिल अदा तेरी करती दिल मेरा घायल. आजा सीने से लिपट जा, बाहों में सिमट जा, न कर दिखाना मेरे करीब तू आजा, करीब तू आजा, करीब तू आजा.
H M Ghatmatha news.